हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत लस्सी, ती पण अगदी घरच्या घरी सोप्या पद्धतीने. लस्सी प्यायला तर सर्वांनाच आवडतं, कारण सध्याला उन्हाळा चालू आहे आणि उन्हाळ्यामध्ये तर लस्सी पिण्याची मजा खूप वेगळीच असते. आणि त्यासाठी आपल्याला लागणार आहे दही. दही आपल्या घरी अगदी सहजरित्या अवेलेबल होतं आणि आपल्याला हे दही आता काय करायचं आहे, मस्तपैकी फेटून घ्यायचं आहे. छान असं रवीनं आपण घरच्या घरी हे दही काय करू शकतो, सहज फेटून घेऊ शकतो. दही आपल्याला अगदी 2 ते 3 मिनटं फेटून घ्यायचं आहे. पूर्ण एकजीव आपल्याला ते करायचं आहे. हे बघा, तुम्हाला दिसत असेल. आणि थोडंसं ही लस्सी आपल्याला थोडंसं पातळ पाहिजे असेल तर यामध्ये आपल्याला दूध ॲड करायचं आहे. जर तुम्हाला नाही म्हणजे ॲड करायचं तर तुम्ही ते स्किप पण करू शकता. यामध्ये नंतर आपल्याला ॲड करायचं आहे जायफळ, इलायची आणि साखर. हे तिन्ही मिश्रण मी बारीक करून घेतलेले आहेत आणि ते सर्व यामध्ये मिक्स केल्यानंतर थोडा वेळ आणखीन आपल्याला फेटायचं आहे, म्हणजे हे मिश्रण आपलं व्यवस्थित एकत्रित एकजीव व्हावं म्हणून. हे बघा अशा पद्धतीनं. आणि हे सर्व एकजीव झाल्यानंतर आपली लस्सी तयार आहे. आणि जर तुम्हाला ही लस्सी आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि ही रेसिपी तुम्ही नक्की नक्की करून बघा गाईज.